माणसाला अगदी आरंभापासून म्हणजे माणूस म्हणून त्याचा जन्म झाल्यापासून एक कोडं पडलेलं आहे. माणसाचा जन्म झाल्यापासून लक्षावधी वर्ष होऊन गेली आहेत, पण तेव्हा त्याला पडलेलं कोडं अजून काही उलगडलेलं नाही. माणूस म्हणजे मानव, मन असलेला प्राणी, ज्याचं मन विकसित झालेलं आहे, ज्याचा मेंदू वाढलेला आहे असा प्राणी, विचार करण्याचं सामर्थ्य असलेला प्राणी. तेव्हा हा असला प्राणी जेव्हा आपल्या बाहेर बघायला लागला तेव्हा त्याला आजूबाजूला आपल्यासारखी माणसं, बायका, मुलं, झाडं झुडपं, ओढे, नाले, टेकड्या, डोंगर, निरनिराळ्या रंगांचे पक्षी, जनावरं त्याला दिसायला लागली. अनेक प्रकारचे आवाज ऐकायला यायला लागले. दिवसा प्रकाश देणारा मोठा थोरला तेजाचा गोळा आकाशात दिसायला लागला आणि रात्री तसलाच पण रोज कमी जास्त होणारा मंद प्रकाशाचा एक गोळा आणि हजारो लुकलुकणारे गोळे आकाशातच दिसायला लागले. तेव्हा ही काय भानगड आहे हे त्याला नीटपणे कळेनासं झालं. आकाशातून पडणारा पाऊस, मध्येच चमचमणारी आणि कडकडणारी वीज, नद्या नाल्यांना येणारे पूर, जोराने वाहणारे वारे, अचानक उद्भवणारी वादळं, अरण्यांना लागणारे वणवे आणि केव्हा तरी बसणारे भूकंपाचे धक्के इत्यादीमुळं त्याची मती गुंग व्हायला लागली. पाऊस पडल्यानंतर जमिनीतून वर येणारे गवत, पक्ष्यांनी घातलेली अंडी आणि त्यातून निघालेली पिल्लं, जनावरांना होणारी वासरं, शिंगरं इत्यादी आणि माणसांनाही होणारी मुलं बाळं आपण रोज पाहत असूनही त्यासंबंधी आपणास योग्य ते ज्ञान झालेले नाही. आपल्या स्वतःसंबंधी आणि जगासंबंधी अजून नीट काही कळतच नाही. मग अगदी आरंभीच्या काळातील लोकांची काय स्थिती असेल? आता ज्ञानाचा बराच विकास झालाय, शास्त्र बरंच पुढं गेलं आहे असं आपण म्हणतो, त्यावेळची ही स्थिती आहे. मग ज्ञानाचा उदयच झालेला नव्हता असा आरंभीच्या काळातील लोकांना विश्वाचे कोडे कसे उलगडले असणार? आकाशात ढग जमून एकाएकी धोधो पाऊस पडू लागला आणि नद्या, नाले, ओढे तुडुंब भरून वाहू लागले. त्यांना पूर येऊन माणसं आणि गुरंढोरंही वाहून जाऊ लागली. आकाशात विजांचा मोठा कडकडाट व्हायला लागला आणि कुठंतरी वीज पडून झाडाझुडपांचा आणि लहानसहान टेकड्यांचाही विध्वंस होऊ लागला. म्हणजे जुन्या काळच्या माणसाला आश्चर्याचा धक्काच बसत असला पाहिजे. आणि अशा स्थितीत कुणीतरी जबरदस्त असं आकाशात लपून राहून हे करीत असलं पाहिजे असंही त्याला वाटत असलं पाहिजे. त्या काळच्या माणसाच्या मनात अशा प्रकारच्या विचारांमधूनच पर्जन्य देवतेच्या कल्पनेचा उदय झाला असावा असं आज मानण्यात येतं. ह्या देवतेच्या कृपेनंच आपल्याला पाणी मिळतं, वनस्पती वाढतात आणि फळं फुलं मिळतात असंही त्याला वाटत असावं. त्यामुळंच ह्या देवतेबद्दल आदर वाटून तिची प्रार्थना करण्याची बुद्धी त्याला झाली असावी. फार पाऊस पाडून ह्या देवतेनं आपलं काही नुकसान करू नये किंवा अजिबात पाऊस न पाडून जीवनात काही गोंधळ निर्माण करू नये या भीतीनंही ह्या देवतेला संतुष्ट ठेवण्याचा प्रयत्न त्या काळचा माणूस करीत असावा. दररोज उगवणाऱ्या सूर्याबद्दलही असाच आदर आरंभीच्या काळच्या माणसाच्या मनात निर्माण झालेला असावा. सूर्यापासून ऊन मिळतं, प्रकाश मिळतो आणि त्यामुळंच सारं काही दिसायला लागतं. झाडं झुडपं वाढायला मदत होते, थंडीपासून निवारण होतं. त्यामुळं ह्या सूर्यालाही त्या काळच्या लोकांनी देवता मानलेलं होतं. रात्री अंधार पडला की काही दिसेन असं झालं म्हणजे सूर्याचं महत्त्व कळायला लागतं. त्यातही पृथ्वीवरच्या लोकांना कित्येक दिवस, काही महिनेही सूर्यप्रकाश कमी मिळतो किंवा अजिबात मिळतही नाही, तेव्हा त्यांना सूर्याची खरी किंमत कळते. सूर्य जेव्हा तिकडं दिसायला लागतो आणि अधिक काळ तळपायला लागतो तेव्हा तेथील लोक त्याची मनापासून पूजा अर्चा आणि स्तुती करत होते. आजही ते तसं करीत आहेत. अग्नीचा जेव्हा शोध लागला तेव्हा लोकांच्या जीवनात मोठी क्रांती झाली. आरंभीच्या काळी लोकांना अग्नी माहीतच नव्हता. अरण्यामध्ये वाऱ्याने हलून झाडे एकावर एक आपटून किंवा त्यांच्या फांद्या एकावर एक घासून त्यातून अग्नी उत्पन्न होत असे आणि वणवा पेटून अरण्याला आग लागत असे. तेव्हा लोकांना अग्नी दिसायचा. त्या पेटलेल्या अरण्यात उजेडही पडायचा. तेव्हा जुन्या काळच्या काही माणसांच्या डोक्यात प्रकाश पडला आणि त्यांनी लाकडावर लाकूड घासून अग्नी निर्माण करण्यात यश मिळवलं. मग हा अग्नी राखून ठेवण्याचाही त्यांनी प्रयत्न केला. वळलेली जळती लाकडं विझू नयेत म्हणून वरचेवरती एकावर एक ठेवून आणि पडलेल्या राखेत दाबून ठेवूनही ते अग्नी पाळू लागले. ह्या अग्नीमुळं त्या काळच्या लोकांना शिकार करून आणलेले मांस भाजून खाता येऊ लागले. अरण्यात वणवा लागून त्यामध्ये भाजून मेलेल्या हरणाचं किंवा इतर प्राण्याचं मांस खाऊन त्या काळच्या माणसांना भाजलेल्या मांसाची रुची कळायला लागली. अशा प्रकारे अग्नी हा भोजनात उपयोगी पडू लागला आणि थंडीच्या वेळी शेकोटीच्या रूपानं तो त्या माणसानं ऊबही देऊ लागला. इतकंच नव्हे तर माणसानं अग्नी पेटवून केलेला जाळ पाहून किंवा त्याच्या हातात जळतं लाकूड बघून वाघ, लांडगे वगैरे हिंस्र पशुही माणसाला भिवून पळून जाऊ लागले. अशा प्रकारे उपयोगी पडणाऱ्या ह्या अग्नीला त्या काळच्या माणसांनी देव मानलं तर नवल काय? या अग्नीच्या अंगी एवढी दाहक शक्ती कुठून आली? अरण्याच्या अरण्ये जाळून टाकण्याचं सामर्थ्य त्याच्या अंगी कुठून आलं हे कळत नसल्यामुळं त्याच्या ठिकाणी काहीतरी अद्भुत शक्ती असली पाहिजे अशी कल्पना करून त्या शक्तीला त्या लोकांनी अग्निदेवता मानलं.
सूर्याच्या ठिकाणी फार उष्णता असल्यानं सूर्यदेवालाही काही जण अग्निदेवताच मानू लागले. रोज वाहणाऱ्या वाऱ्याचंही त्या काळच्या लोकांना नवल वाटत होतं. हा वाराच पावसाचे ढग वाहून आणीत असलेला त्यांना दिसत होता. सकाळ संध्याकाळ हवेत गारवा आणण्याचं काम तोच करत होता. पण जर का मनात आलं तर हा वारा एवढ्या मोठ्यानं व्हायचा की त्यामुळं मोठे मोठे वृक्ष उन्मळून पडायचे, पालापाचोळा गरगरत निघून जायचा आणि माणसंसुद्धा केव्हा केव्हा एखाद्या ठिकाणाहून दुसरीकडे उचलून टाकायचा. वाळवंटातील वाळूच्या ढीगच्या ढीग इकडचे तिकडे तो नेऊन टाकायचा. केव्हा केव्हा बरं वाईट गंध किंवा वासही सगळीकडे पसरून टाकायचा. अशा ह्या वाऱ्याच्या सामर्थ्याचे आश्चर्य वाटून त्याच्या ठाईही त्या काळच्या लोकांनी देवतेची कल्पना केली. वायुदेवता म्हणायची ती हीच होय. ज्या पृथ्वीवर आपण राहतो त्या पृथ्वीला तर त्यांनी केव्हाच देवता मानलेलं होतं. धरती देवता हीच. सगळ्यांचे धारण ती करते, सगळ्यांना तिचाच आधार, नव्हे सारे जीवनच तिच्यावर अवलंबून. धरणी माता म्हणूनच तिला या लोकांनी मान दिला. ह्या धरित्रीवर नुसतं राहायला मिळत नव्हतं तर अन्नधान्याची सोयही तीच करत होती आणि शेवटी आपल्या कुशीतही तीच घेत होती. या धरणीच्या ठाई ही देवता वास करत असली पाहिजे, त्याशिवाय तिच्या ठाई एवढी शक्ती कुठून यायला असं त्यांना वाटत असणं शक्य आहे. आकाशालाही त्या काळचे लोक देवताच मानित. केवढा मोठा पसारा या आकाशाचा, त्याला ना अंत ना पार. त्याच्यामध्ये सारं विश्व कोंडून राहिलं आहे. चंद्र, सूर्य आणि सारे तारांगण या आकाशातच वास करून राहिलेले आहेत. केवढं सामर्थ्य हे आकाशाचं. हे सामर्थ्य या आकाशाच्या आत कुठेतरी असलं पाहिजे असं कल्पून त्या काळच्या लोकांनी त्याच्या ठाईसुद्धा देवत्व मांडलेलं होतं. म्हणजे पृथ्वी, आप म्हणजे पाणी, तेज अग्नी, वायू आणि आकाश ही जी पंचमहाभूतं म्हणून पुढील लोकांनी मांडली ती त्या आरंभीच्या काळातील लोकांनाही माहीत होतीच, पण केवळ पंचमहाभूत म्हणून नव्हे तर निरनिराळ्या देवतांचे रूप त्यांना ठाऊक होते. विश्व किंवा जग कसं निर्माण झालं आहे, ते कसं चाललंय, ते कोण चालवतंय इत्यादी कोड्यांचे प्रश्न जे जुन्या काळच्या माणसांच्या मनापुढं नाचत होते ते सोडवण्याचा प्रयत्न पंचमहाभूतांच्या ठाई शक्तिशाली देवता आहेत आणि त्या साऱ्या ह्या जगाचा प्रपंच करीत आहेत असं समजून त्या काळच्या लोकांनी केलेला होता असं आजकालचे लोक मानत आहेत. अगदी आरंभीच्या काळच्या लोकांनी ज्या देवता मांडल्या होत्या त्यांनी त्यांना त्या काळी कुणाला ठाऊक काय म्हटलं होतं, पण पुढे बराच काळ गेल्यानंतर इंद्र, वरुण, अग्नी, वायू, देव किंवा द्यावा, पृथ्वी इत्यादी नावं ह्याच देवतांना त्या काळच्या लोकांनी दिलेली आठवून येतात. जुन्या काळचे हे देव फार सामर्थ्यवान होते, म्हणूनच त्या काळचे लोक त्यांची स्तुती आणि प्रार्थना करीत आणि त्यांना प्रसन्न करून घेण्याचा प्रयत्न करीत. हे देव किती सामर्थ्यशाली होते त्यासंबंधी केनोपनिषदात एक कथा आहे. ती कथा अशी आहे.
ब्रह्माने देवांना असुरावर जय मिळवून दिला. ब्रह्माने मिळवून दिलेल्या ह्या विजयाने देवांना महिमा प्राप्त झाला. देवांना वाटलं की हा आमचाच विजय आहे, आमचाच हा महिमा आहे. ब्रह्माने देवाचे हे मिथ्याज्ञान जाणलं आणि देवाच्या पुढं ब्रह्म प्रकट झाले. तेव्हा देवानी ओळखलं की पूजनीय असा हा कोण महान प्राणी आहे. देव अग्नीला म्हणाले, हे जातवेद सर्व जाणणाऱ्या, हे काय आहे ते पहा बरे, हे पूजनीय असे काय आहे? अग्नीने उत्तर केले, बरे आहे. अग्नी ब्रह्माकडे गेला. ब्रह्माने विचारलं, तू कोण आहेस? अग्नी म्हणाला, मी अग्नी आहे, मी जातवेद या नावाने प्रसिद्ध आहे. ब्रह्म म्हणाले, अशा नावाने प्रसिद्ध असलेल्या अशा तुझ्यामध्ये कोणतं सामर्थ्य आहे? अग्नी म्हणाला, हे जे अंतरिक्षामध्ये सर्व आहे आणि जे पृथ्वीमध्येही आहे ते सर्व मी दहन करू शकतो. ब्रह्मानं अग्नीच्या पुढे गवताची काडी ठेवली आणि म्हणाले, हे दहन कर. अग्नी आपल्या सर्व सामर्थ्यानिशी त्या गवताच्या काडीकडे धावला, पण तिला काही तो जाळू शकला नाही. तेव्हा त्या ब्रह्मापासून तो माघारी फिरला, देवाकडे गेला आणि म्हणाला, हे काय? ते पूजनीय आहे किंवा काय ते मी जाणू शकलो नाही. नंतर देव वायूला म्हणाले, वायो, हे काय आहे ते जाण, हे पूजनीय आहे तरी काय? वायूनं उत्तर दिले, बरे आहे. वायू ब्रह्माकडे गेला. ब्रह्मानं त्याला विचारलं, तू कोण आहेस? वायू म्हणाला, मी वायू आहे, अंतरिक्षात गमन करणारा म्हणून मातरिश्व या नावानेही मी प्रसिद्ध आहे. ब्रह्म म्हणाले, अशा या नावाने प्रसिद्ध असलेल्या तुझ्यामध्ये कोणतं सामर्थ्य आहे? वायू म्हणाला, हे जे अंतरिक्षामध्ये सर्व आहे व जे पृथ्वीमध्ये सर्व आहे ते सर्व मी घेऊ शकतो. ब्रह्मानं वायूच्या पुढे गवताची काडी ठेवली आणि सांगितलं, हे घे. वायू आपल्या सर्व वेगानं त्या गवताच्या वाळलेल्या काडीकडे धावला, पण तिला तो घेऊ किंवा हलवू शकला नाही. तेव्हा त्या ब्रह्मापासून तो माघारी देवाकडे गेला आणि त्यांना म्हणाला, ते काय आहे ते मी जाणू शकलो नाही. नंतर देव इंद्राला म्हणाले, मधवन, हे काय आहे ते जाण, हे पूजनीय आहे काय? इंद्राने उत्तर केले, बरे आहे. इंद्र ब्रह्माकडे गेला. इंद्रापासून ब्रह्म अंतर्धान पावले. इंद्र त्याच जागी स्तब्ध राहिला. सुवर्णाप्रमाणे दिसणारी आणि अतिशय शोभणारी अशी स्त्री उमा प्रादुर्भूत झाली. इंद्र तिला म्हणाला, आता अंतर्धान पावलेले पूजनीय ब्रह्म ते हेच काय? उमा म्हणाली, ते ब्रह्म आहे. ब्रह्माच्या विजयाने तुम्हाला महिमा प्राप्त झाला आहे. तेव्हा इंद्राला समजले, हे ब्रह्म आहे आणि आपणा सर्व देवांना त्याच्यापासूनच सामर्थ्य प्राप्त होत असतं. उपनिषदातील हे तत्वज्ञान अलीकडील म्हणजे दोन अडीच हजार वर्षापूर्वीच आहे. तथापि ते त्यापूर्वी बराच काळ अगोदर लोकांना समजलेलं असावं. पंचमहाभूतांच्या ठाई देव कल्पून त्यांना सर्व शक्तिमान समजणाऱ्या लोकांपैकी काही विचारी लोकांच्या लक्षात केव्हा तरी ही गोष्ट आली असावी की ह्या अनेक देवांच्या ठाईचे सामर्थ्यही काही त्यांचे स्वतःचे नाही, त्यांनाही दुसरीकडून कुठून तरी सामर्थ्याची प्राप्ती होत असली पाहिजे.
ब्रह्माची कल्पना त्यातूनच निर्माण झालेली आहे. तेच एकमेव कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम असं सामर्थ्यशाली आहे असं काही शहाण्या लोकांना पटलं. या ब्रह्मालाच काही विद्वानांनी परमात्मा किंवा ईश्वर, परमेश्वर असं म्हटलेलं आहे. तेव्हापासूनच एकेश्वरी मतांचा उदय झाला आहे. काही ऋषी ज्ञानी माणसं याच्याही पुढे गेली आहेत आणि त्यांचं म्हणणं की देव किंवा ईश्वर कुणी मानण्याची काही गरज नाही. जगाची उत्पत्ती, स्थिती, लय ही आपोआपच घडत असतात. हे सारे स्वाभाविकपणेच होत असते. विश्वाची ती प्रकृतीच आहे. विश्वाच्या ह्या प्रकृतीमुळे जगातील सारे चमत्कार घडत असतात. निरीश्वरवादी धर्माचे किंवा पंथाचे हे तत्वज्ञान काही लोकांना आजही योग्य वाटत आहे. मगाशी सांगितलेल्या केनोपनिषदातील कथेच्या शेवटी ब्रह्म हे उमेच्या स्वरूपात देवापुढे उभे राहिल्याचे सांगितले आहे. हे उमेचे रूप ब्रह्मानेच घेतलेले होते. म्हणजे ब्रह्म किंवा उमा ही अभिन्न आहेत, एकच आहेत, हे उघड आहे. एकेश्वरी मताचे जे लोक आहेत त्यांच्यापैकी काही जण हा एक ईश्वर स्त्री रूपात मानतात. उमेचे रूप हे स्त्री रूपच आहे. आदिमायेच्या किंवा आदिशक्तीच्या कल्पनेचा उदय अशा प्रकारे झाला आहे. आपला जन्म आपल्या आईच्या पोटी झालेला आहे, त्याप्रमाणे साऱ्या जगालाही जन्म देणारी कुणीतरी आईच असली पाहिजे अशी कल्पना काही लोकांच्या डोक्यात आली असली तर नवल काय? किंवा ज्या अज्ञात शक्तीनं हा विश्वाचा पसारा उभारला आहे त्या शक्तीला ह्या लोकांनी माता मांडली तर त्यांचं चुकलं काय? निरीश्वरवादी जी मूळ प्रकृती मानतात ती प्रकृती हे स्त्रीलिंगी रूपच आहे. ह्या प्रकृतीलाच कुणी कुणी माया म्हणतात आणि जगाच्या आरंभीची फक्त ही प्रकृतीच होती असं ते समजत असल्यानं तिला ते आदिमायाही म्हणतात. जे कसं घडलं ते कळत नाही त्यालाही माया समजतात आणि म्हणूनच काही जण त्याला भ्रमही मानतात. हे दिसणारं जग म्हणजे एक प्रकारची माया आहे, तो एक प्रकारचा भ्रम आहे असं समजणारे तत्ववेत्ते आपल्या देशात पूर्वी होऊन गेलेत आणि आजही आहेत. श्रीमद आद्य शंकराचार्यही ह्या मताचेच होते. पाण्यावर काही कारणानं निर्माण झालेले बुडबुडे फुटले तर तिथं काही शिल्लक राहत नाही. पाणी जसं होतं तसंच राहतं. त्याप्रमाणे जगात दिसणारे सारे पदार्थ हे नाशवंत आहेत आणि आज ना उद्या ते केव्हा तरी नाहीसे होणार आहेत असं हा मायावाद सांगतो. म्हणूनच हे जगही एक प्रकारची मायाच आहे असं ह्या मायावादाचे म्हणणे आहे. जलाशयात मातीचा घडा भरला म्हणजे त्यातील जलाला घड्याचा आकार येतो, पण तोच घडा पाण्यातच फुटला तर त्या घड्यातील पाणी मूळच्या जलाशयात विलीन होऊन जाते आणि त्याला आलेला आकारही नाहीसा होतो. हे ह्या संदर्भातील उदाहरण ज्ञानेश्वर महाराजांनी दिलेलं आहे. एकटी प्रकृती काही करू शकत नाही, तिला पुरुषाचं साह्य लागतं असंही शहाण्या लोकांचं म्हणणं आहे. जगातील पदार्थांचे दृश्य स्वरूप हे प्रकृतीचेच रूप आहे आणि या दृश्य रूपाच्या किंवा आकाराला आलेल्या प्राणीमात्राच्या पदार्थाच्या आत जे चैतन्य आहे ते पुरुषाचे रूप आहे असं हे लोक मानतात. प्रकृती आणि पुरुष ह्यांनाच काही विद्वान लोक क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ समजतात. हा पुरुष किंवा क्षेत्रज्ञ म्हणजे ब्रह्म होय आणि प्रकृती किंवा क्षेत्र म्हणजे माया होय असंही काही विद्वान समजतात. नंतर ह्यापैकी श्रेष्ठ कोण ह्याचा वाद बरेच जण घालीत असतात. हा माया ब्रह्माचा वाद सामान्य माणसातही पसरलेला आहे आणि भेदिक लावण्यांमध्ये कलगीतुऱ्याच्या रूपानं तो जनतेसमोर सतत मांडण्यात येत आहे. आधी झाड का बी हा प्रश्न यातूनच निर्माण झालेला आहे आणि तो कधीच सुटलेला नाही. आरंभी म्हटल्याप्रमाणे विश्वाचं कोडं अजून उलगडलेलं नसलं तरी सामान्य माणसांनी हे सोडवून आदिमाया किंवा आदिशक्ती हेच मूळ समजून तिच्या उपासनेला आरंभ केलेला आहे. ह्या आदिमायेची किंवा आदिशक्तीची अनेक रूपं देवीच्या किंवा देवतांच्या रूपानं आजही पूजली जात आहेत. आज प्रचलित असलेल्या देवता अनेकविध आहेत. माणसांनीच त्या निर्माण केल्या आहेत, मांडलेल्या आहेत. त्याप्रमाणे तसं करण्यामध्ये या देवतांनी आपणाला सुख द्यावं, आपला वेलविस्तार वाढवावा आणि सारा प्रपंच सुखात चालवावा ही प्रमुख आणि आपल्या शत्रूचा निपात करावा ही दुय्यम इच्छा त्यांनी मनात बाळगलेली आहे. या इच्छेनुसार मग त्यांनी अनेक पदार्थात अनेक ठिकाणी या देवतांची रूपं पाहिलेली आहेत. पृथ्वीवर झाडाझुडपात, डोंगरात आणि जमिनीवर अशा देवता आढळून येतील. आकाशात आणि पाण्यातही त्यांचा संचार आढळून येईल. श्री प्रभुदेसाई यांच्या आदिशक्तीचे विश्वस्वरूप ह्या पुस्तकामध्ये या देवतांची भली मोठी यादीच दिलेली आहे. वैदिक देवता, पौराणिक देवता, ऐतिहासिक देवता, पर्वतीय देवता असं वर्गीकरण करून त्यांनी जी यादी दिलेली आहे ती पाहिली म्हणजे दीडशेहून अधिक देवता सध्या लोकांमध्ये पूजेत असलेल्या आढळून येतात. शक्तीची उपासना करणारा एक शाक्तपंथ आपल्याकडं प्राचीन काळापासून चालू आहे. विष्णूची भक्ती करणारे ते वैष्णव आणि शिवाची भक्ती करणारे ते शैव, त्याप्रमाणे शक्तीची भक्ती करणारे ते शाक्त. शक्तीचे सगुण रूप म्हणजे सामर्थ्यशाली देवी. म्हणूनच काही देवींना आठ किंवा दहा हात असतात. या हातांमध्ये निरनिराळे हत्यार असतात आणि एखाद्या दैत्याला किंवा राक्षसाला ह्या देवीनं पायाखाली तुडवलेलं आहे, बाणानं भोसकलं आहे किंवा तरवारीनं त्याचं मुडकं तोडलं आहे असं दाखवलेलं असतं. कलकत्त्याची कालीदेवी तर इतकी भयंकर तयार केलेली आहे की तिला पाहून लहान मुलं पटकन झीट येऊन पडतील. लाल लाल अशी लांब लचक जीभ काढलेली आणि रागानं लालबुंद झालेले मोठे डोळे असलेली ही देवी तिकडील लोकांना, बंगाली माणसांना कशी काय पूज्य वाटलेली आहे असं आम्हा महाराष्ट्रीयांना कळत नाही. कलकत्त्याच्या ह्या देवीच्या ठाई परब्रह्माचं स्वरूप श्रीमद परमहंस स्वामी रामकृष्णांना दिसत होतं आणि त्यांचे पट्टशिष्य स्वामी विवेकानंदही ह्या कालीदेवीचे परमभक्त होते.
ह्या देवीला रोज कितीतरी बकऱ्यांचा बळी द्यावा लागतो. त्यांच्या रक्ताचा टिळा देवीला लावावा लागतो. शक्तीची ही उपासना. बंगालमध्ये दुर्गापूजेलाही फार महत्त्व आहे. आमच्या घरी म्हणजे सांगली भागामध्ये पूर्वी ताई आई होती. तिला आठ खुरी मेंढी म्हणजे गाभीण मेंढी दर सात वर्षांनी द्यावी लागत होते. उज्जैनीला महाकाली देवी आहे. आपल्या महाराष्ट्रात आणि लगतच्या कर्नाटक भागात कोल्हापूरला जगदंबा, अंबाबाई, तुळजापूरला भवानी आई, सातारा जिल्ह्यातील औंधला यमाई आणि कर्नाटकात सौंदतीला रेणुका उर्फ यल्लम्बा देवी आहेत. ह्या देवता प्राचीन काळापासून इकडील लोकांच्या उपास्य देवता आहेत. अनेक गावातून लक्ष्मी आईची देवळं आहेत. जोगेश्वरी, भुवनेश्वरी, वज्रेश्वरी, चौंडेश्वरी इत्यादी देवताही काही ठिकाणी आहेत. चोपडाबाईचीही पूजा काही ठिकाणी होते आणि जाखाई, जोखाई, वाघजाई, रानजाई इत्यादी देवता आपल्याकडेही दऱ्याखोऱ्यातून वास करीत असलेल्या आढळतात. ह्यापैकी बऱ्याच देवता बहुधा कुमारिका आहेत. त्यांची एकट्यांचीच देवळं आढळतात. पण काही देवता पुरुष देवतांच्या स्त्री आहेत. लक्ष्मी ही विष्णूची स्त्री, पार्वती ही शंकराची स्त्री आणि शारदा ही गणपतीची स्त्री मानतात. विठ्ठलाची स्त्री रुक्मिणी किंवा खंडोबाची स्त्री म्हाळसा ह्या देवता अशा प्रकारच्या आहेत. शेतकरी लोक दर साल सुगे आटोपली म्हणजे नदीत किंवा विहिरीत साती आसरांना परडी सोडतात. ह्या साती आसरा म्हणजे जलदेवता आहेत. त्यांना संतुष्ट ठेवण्यासाठी परडीवर नैवेद्य ठेवून ती परडी पाण्यात सोडण्यात येते. आसरा म्हणजे अप्सरा. अप्सरा या आकाशातील देवता, पण त्या खाली पाण्यातही असतात. उर्वशी ही एक प्रसिद्ध अप्सरा, ती आकाशात संचार करीत असे. अपसु सरती इति अप्सरा म्हणजे पाण्यातून संचार करते ती अप्सरा. आकाशात ढग जमले आणि त्यांच्यामध्ये पाण्याचा साठा झाला म्हणजे जो विजांचा थयथयाट होतो तो अप्सरांचाच नाच असतो. पुरुरवा आणि उर्वशी यांच्या प्रेमाची वर्णनं प्राचीन वाङ्मयात आढळतात. पुरु म्हणजे मोठा आणि रव म्हणजे आवाज. मोठा आवाज गडगडाट करणारा जो ढग त्याला पुरुरवा समजतात. ढगातच वीज चमकते. काही शेतकरी स्त्रिया शेतात सात खडे मांडून त्यांना हळद कुंकू आणि नाडापुडी वाहून त्यांची पूजा करतात. ह्या देवतांना त्या मावल्या म्हणतात. सटवाईची ही देवळं काही गावातून असतात आणि आपली तान्ही मुलं घेऊन स्त्रिया ह्या सटवाईला जाऊन त्यांच्या पायावरती मुलं घालून येतात, त्यांना त्यांचं दर्शन करवतात. ही सटवाई किंवा सटवी ही एक अशीच गमतीची मांडलेली देवी आहे. मूल जन्मल्यानंतर पाचव्या दिवशी सटवीची पूजा करतात. बाळंतीण आणि मूल यांच्या उशाचे पायसे आणि पायशाचे उसे बदलतात, पथ्य बदलतात. पाच दिवे, पाच मुटके, पाच फळे कणकीची ही करून ह्या देवीची पूजा करतात.
सुपामध्ये हळदीची देवी करून तिची पूजा केली जाते. पाच सुपाऱ्या उशाला ठेवतात. बिब्याला सुई खोवून बाळंतिणीच्या उशाला ठेवतात. बाजेच्या भोवती घुगऱ्याही बिनामिठाच्या विस्कटतात. ह्या दिवशी न्हाणी पुसतात. सटवाई ही पाचव्या दिवशी मुलाच्या कपाळावर अक्षरं लिहिते आणि तिच्या त्या लिहिण्याप्रमाणे मुलाचं भावी जीवन घडत असतं अशी समजूत आहे. कोणत्याही देवीला माता किंवा आईच समजतात आणि जगन्माता, काळूआई इत्यादी नावानं त्यांचा उल्लेख केला जातो. इतकेच नाही तर आईच्या मायाळूपणाचा आरोप काही पूज्य पुरुष देवतांवरही केला जातो. ज्ञानेश्वर महाराजांना ज्ञानेश्वर माऊली किंवा नुसतं माऊली या नावानं संबोधणारे कितीतरी भक्त आजही आढळतात. पंडित महादेवशास्त्री जोशी यांनी आपल्या संस्कृती कोशात लिहिलं आहे की कल्पारंभी महामाये शक्ती देवतेशिवाय काही नव्हतं. तिनं आपल्या मनापासून एक पुत्र उत्पन्न केला, तोच पुढं तिचा प्रियकर झाला. मग त्या उभयतांच्या संबंधातून अनेक देवदेवता, जीवजंतू, वृक्ष, वनस्पती, पशुपक्षी, मानव, दानव असा विश्वविस्तार झाला. भारतामध्ये ज्या काही मातृपूजक देवता आहेत त्या सर्वांच्या उत्पत्ती कथा ह्या शक्तिप्रधानच आहेत. प्रथम शक्ती आणि मग तिच्या इच्छेमागं सारी विश्वरचना झालेली आहे. अशा ह्या प्रथम आणि आदिशक्तीची पूजा मानवी जीवनात फार फार पुरातन काळापासून चालू आहे. नवरात्रात सर्व देशभर तिचीच पूजा होत असते. बंगालमध्ये दुर्गापूजेचा मोठा उत्सव असतो आणि काही ठिकाणी ह्याच वेळी शारदोत्सवही चालू असतो. आपल्याकडे सामान्य मराठी माणसांच्या घरी विवाहोत्तर जो गोंधळ घालण्यात येतो तो आदिमायेनं भावी काळ सुखाचा घालवावा ह्यासाठीच असतो. या गोंधळाच्या निमित्तानं इतरही देवतांना पाचारण करण्यात येत असतं. मायेचा निजरूप आईचा गोंधळ मांडीला, प्रथम निरांजनी निराकार आदिशक्ती अवतार, मंडप विलासी आकाशी त्रिभुवनी प्रकाश अंबेने आकारीला, सुवासिनी गहू गऊ पाची जणी, ज्याचे मन गिरासले माहेर क्रोधन मद मच्छर गोंधळ मांडीला, आदिमायेचा आंबेचा गोंधळ मांडीला इत्यादी आरंभ करून रत्नागिरीच्या ज्योतिबा गोंधळा याहो, तुळजापूरचे अंबाबाई गोंधळा याहो, पंढरपूरचे विठोबा गोंधळा याहो, पुण्याचे पर्वती गोंधळा याहो, अशी आठवतील तितकी देवदेवतांची नावं गोंधळी यावेळी आपल्या गीतात गोवीत असतो. सर्व देवांच्या कृपेची याचना भक्त करीत असतो, पण पूजा असते ती फक्त जगदंबेची, आदिमायेची. अनेक प्रकारच्या अशा पूजा प्रसंगी शेवटी देवीची आरती करण्यात येत असते. अशा आरत्या पाच पन्नासहून जास्त आहेत. श्री म व्ही गोखले यांनी प्रसिद्ध केलेल्या मराठी आरती पुस्तकात त्या दिल्या आहेत. ह्या आरत्यांपैकी एक अशी: दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी.
ही आरती पुष्कळांच्या परिचयाची असेल. आणखी एका आरतीत म्हटलंय की निर्गुण जे होते ते सगुणत्वा केले, चराचर हे अवघे तुझपासून झाले, माया वेष्टित जग हे ऐसे त्वा केले, त्रैलोक्यही आपल्या ऐसे त्वा केले, जयदेवी जयदेवी जय आदि शक्ती, आरती ओवाळू तुझ एकाग्र भक्ती. अशीच आणखी एक आरती तर मोठी गमतीची आहे, ती ऐकवण्याचा मोह मी टाळू नाही शकत. ओवाळीन विजा शिवसहजा आदी भवानी गिरजा, कल्लोळ सारजा चारुभुजा, आई तुकाई तुळजा, शाकंभरी गर्भा नवदुर्गा, हिंगुळगिरी हिंगुळजा, निवासपुरी लक्ष्मी महालक्ष्मी कोल्हापूर पट्टणजा, मुका मीनाक्षी कामाक्षी सर्वही कर्नाटकजा, व्याघ्रालय पुरजा गुग्गुलजा, भिल्लीरंजित पुंजा पुट्टन पूरचंडी श्रीचंडी, नीरहस्तेज पुंजी कोटी मुखज्वाला श्रीबाला विमला मंगलगिरिजा, देय्या भक्ती श्रीललिता पूजितमी सुखसरिता, अंबा डंबरजा तळवटजा, सुबहा मंडप महजा, विंध्याचल सदना दधीरदना देवी यशोदा तनुजा, तारा भवनेशी पंचदशी ब्रह्मानंदोदरीजा, दर्या इंद्राक्षी पिंगाक्षी लोकांकित ऋषिवटीजा, तैल कोकणीजा पंकजजा, लवणा सूरमैने अनेक पुरवणजा, अमितभुजा कारणत्या विरजा, कालेश्री भीषणा त्रिविध गुण सत्यदुमजा, योगे श्रीविद्या श्रीविद्या खिरडा मानिक गिरिजा. ही आरती करणाऱ्या भक्ताला पंडित काव्याची लहर आलेली दिसते बरं का. आता आरती झाल्यानंतर ही आदिमायेचे आदिशक्तीचे हे आख्यान मी पुरे करतो.